S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. पठारावर चोरटेच राज्य करतायत अशी म्हणण्याची आता वेळ आली आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. चोरट्यांनी पठार भागात अक्षरशः नंगानाच सुरू ठेवलाय. शेतकऱ्यांच्या केबल मोटारींची चोरी ही नित्याचीच बाब झाली आहे. अनेक व्यावसायिकांची दुकानं देखील फोडली जात आहेत. दुचाकी चारचाकींच्या चोऱ्या होत आहेत आणि घरफोड्यांच्याही घटना वाढल्यात. तर दारू, जुगार, गांजा, मटका, गुटखा, वाळू उपसा हे सर्व अवैध व्यवसाय राजरोसपणे खुलेआम सुरू आहेत आणि या गोष्टींना पाठबळ कुणाचे हे समजण्याइतपत पठार भागातील जनता दूधखुळी नाहीये. महत्त्वाचं म्हणजे एकाही चोरीचा तपास घारगाव पोलिसांना आतापर्यंत लावता आला नाही किंवा गुन्हेगारी, अवैध व्यवसाय कायमस्वरूपी बंद करता आले नाहीत. त्यामुळं पोलिसांचा धाक संपलेला दिसतोय. पोलिसांना चोऱ्यांकडे अथवा वाढलेल्या गुन्हेगारीकडे लक्ष द्यायला वेळ नाही की काय, असा प्रश्न आता सर्वांना पडतोय. त्यातच आता अकलापूर गावांतर्गत असलेल्या शेळकेवाडी परिसरामध्ये पाच शेतकऱ्यांच्या केबल अज्ञात चोरट्यांनी शुक्रवारी तेरा फेब्रुवारीला रात्रीच्या सुमारास चोरून नेल्यात. बाळासाहेब नामदेव पाडेकर, सोपान नानाभाऊ पाडेकर, शांताराम नामदेव पाडेकर, सुयश उल्हास काकडे, बाळासाहेब डोंगरे आदी शेतकऱ्यांच्या कच नदीलगत विहिरी आहेत. शुक्रवारी सकाळी नेहमीप्रमाणे लाईट आल्यावर शेतकरी मोटारी सुरू करण्यासाठी गेले असता मोटारी सुरू झाल्या नाही. विहिरींकडे जाऊन पाहिलं असता केबल दिसून आल्या नाहीत. यात सर्व शेतकऱ्यांच्या मिळून जवळपास तेवीसशे फूट केबलींची चोरी झाली आहे, असं निलेश पाडेकर यांनी सांगितलंय.
माझं नाव निलेश बाळासाहेब पाडेकर, राहणार शेळकेवाडी. अं, सोपान नानाभाऊ पाडेकर यांची सहाशे फूट केबल चोरीस गेली. नामदेव नानाभाऊ पाडेकर यांची सहाशे फूट केबल चोरीला गेली. आ, बाळासाहेब डोंगरे यांची पण सहाशे फूट केबल चोरीला गेली. अं, सुयश उल्हास काकडे यांची चारशे फूट केबल चोरीस गेली. अशी अ, सहा ते सात जणांच्या केबल चोरीला गेल्यात. असं साठ ते सत्तर हजार रुपयाचे केबल पूर्ण चोरीला गेलेले आहेत. त्यात पोलीस प्रशासनाने अ, काळजी घ्यावी.
पोलीस जर गुन्हे रोखू शकत नसतील तर सर्वसामान्यांनी न्यायाची अपेक्षा कुणाकडे ठेवायची, हाच प्रश्न पठार भागातील सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.